नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. प्रिय वृषभ राशीच्या भावांनो आणि भगिनींनो, जुलै महिन्याचा उत्तरार्ध म्हणजे पंधरा ते एकतीस जुलै हे पंधरा दिवस तुमच्या नशिबात आमूलाग्र बदल घडवणारे आहेत. जे काही थांबलंय, जे अडकलंय, जे साचून पडलंय त्याला आता नवा प्रवाह मिळणार आहे. ही काळाची पावती आहे की आता तुमच्या आयुष्यात वळण येणार आहे. सतत पैशाची चणचण, खर्चावर नियंत्रण नसणं या गोष्टी आता मागे पडतील. नवीन उत्पन्नाची साधनं निर्माण होतील. काहींसाठी मागील गुंतवणुकीवरून चांगला परतावा मिळेल. तुमचं आर्थिक स्थैर्य हळूहळू पूर्ववत होताना तुम्हाला दिसेल. वृषभ राशीला मागील काही काळ तणाव, मानसिक अशांती आणि विचारांचा गोंधळ त्यांच्या आयुष्यात होता. पण आता गुरु आणि शुक्राची अनुकूल स्थिती तुम्हाला एक नवाच आत्मविश्वास देईल. स्वतःवरचा विश्वास परत येईल. जे जोडपे एकमेकांपासून दूर गेले होते त्यांच्यात संवाद सुरू होईल. एकमेकांना समजून घेण्याची भावना वाढेल. जे एकटे आहेत त्यांना योग्य जोडीदाराची चाहूल लागेल. आधी गोंधळलेली परिस्थिती आता स्पष्ट होईल. ज्यांनी नवीन व्यवसाय सुरू केला होता त्यांना यशाचे पहिले टप्पे दिसू लागतील आणि जे जुना व्यवसाय सांभाळत होते त्यांच्यासाठी एक मोठा क्लायंट किंवा यशस्वी डील होण्याची शक्यता आहे. या काळात वृषभ राशीच्या लोकांना दुसऱ्या ठिकाणी बदल, प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनात येऊ शकतात. कामात नाव होईल, वरिष्ठांची दाद मिळेल. ज्यांना पचनाचा त्रास होता, झोपेची अडचण होती किंवा सायटिका, सांधेदुखीचा त्रास होता त्यांना हळूहळू आराम मिळेल. मनात उत्साह, शरीरात ऊर्जा आणि चेहऱ्यावर तेज दिसेल. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरं फूल अर्पण करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. हे उपाय तुम्हाला तुमच्या आयुष्यात शुक्राच्या शुभ प्रभावाला वाढवतात आणि तुमच्या राशीला स्थैर्य, समृद्धीची दिशा देतात. मित्रांनो, आता वेळ आहे कृती करण्याची, पुढं पाऊल टाकण्याची. स्वप्न पाहायची आता गरज नाही, कारण ते सत्यात उतरण्याची वेळ आता आलेली आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, सगळं काही बदलेल हे ठरलेलं आहे. शंभर टक्के Guarantee आहे. फक्त आत्मविश्वास हवा आणि मेहनत करण्याची शक्ती तुमच्यात हवी. हे होतं वृषभ राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.